जय जय पांडुरंग हरी. बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी. हो, बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तद्वतच प्रथमच उल्लेख किंवा आज माझ्या आज माझ्या ह्या व्हिडिओचा विषय असा आहे की काल परवा मराठा आंदोलनामध्ये एका बिंडोक तरुणानं एक पोस्टर झळकवलं आणि त्याच्यावर काय लिहिलं होतं? आरक्षण हे फक्त आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे. दुसरी ओळ, आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील. आरक्षण मागणारे हे महाभाग पोस्टर झळकवून जाहीर करतात की आम्हाला आरक्षण फक्त शिक्षणासाठी पाहिजे. आणि खाली लिहिलं जातं की आमची बरोबरी करायला बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील. मित्र हो, एक शीतलताईनं गाणं गायलेलं होतं, शीतलताई साठे. त्यांनी काय सांगितलं होतं की ही जी असमानता आहे या समानतेपायी आमच्या पिढ्यान पिढ्या तुमच्या घरी राबल्या नाही का, आणि आज मात्र आज मात्र तुम्ही आम्हाला आमची लायकी दाखवता. मग हे योग्य आहे का? तर या विषयावर मी आज व्हिडिओ बनवत आहे. तत्पूर्वी एक सूचना महत्त्वाची करावीशी वाटते की बुद्ध विटेवरी किंवा बुद्धू बाबाचा बुद्ध विटेवरी या चॅनलला म्हणजे आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, नवीन असाल तर कमेंट्स करा, शेअर करा आणि विशेष म्हणजे बुद्धू बाबाचा हा बुद्ध विटेवरी घरोघरी पोचवा, एवढी माझी विनंती आहे. तद्वतच आदरणीय भीमराव कानडे चाफेवाडी कोल्हापूर यांनी धम्मदान स्वरूपामध्ये मला धम्मदान दिलेलं आहे पाचशे रुपये, त्यांचा मी अत्यंत आभारी आहे. आणि आदरणीय भीमराव कानडे साहेबांना मी एक पुस्तिका पाठवणार आहे. ते ती पुस्तिका अशा स्वरूपाची आहे की वारकरी संप्रदायाच्या संतांच्या वारकरी संतांच्या अभंगामधून ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या अभंगामध्ये बुद्धत्वाचा उल्लेख आलेला आहे, बुद्धत्वाच्या तत्त्वज्ञानाची झलक आलेली आहे, तर असे निवडक असे अभंग जवळजवळ सुमारे शंभर अभंग आणि इतर जवळजवळ शे पाचशेच्या जवळपास अभंग त्याची मी झेरॉक्स करून शंभर पानाची पुस्तिका बनवलेली आहे. तर ही पुस्तिका मी आदरणीय भीमराव कानडे साहेब चाफेवाडीकर किंवा कोल्हापूर यांना पाठवीत आहे. परंतु एक विनंती आहे की मला फोन करून हे मटेरियल पाठवण्यासाठी आपला पूर्ण पत्ता सांगावा, त्याशिवाय मला हे पाठवता येणार नाही. तसंच अशाच पद्धतीच्या अभंगाच्या संदर्भामध्ये कोणाला आपल्या संग्रहामध्ये असे अभंग ठेवावेसे वाटतात की ज्याचा बुद्धत्वाच्या संदर्भात बुद्धत्वाच्या नामनिर्देशासहित उल्लेख आलेला आहे, असे निवडक असे अभंग तसे तर पुष्कळ आहेत, पण मी शंभराचीच पानाची भरती केलेली आहे, शंभरच पानं काढलेले आहेत, शंभरच अभंग दिलेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आणखी एक पाचशेपर्यंत अभंग आहेत. तर हे सर्व मटेरियल म्हणजे शंभर पानांचं मटेरियल मी तुम्हाला पाठवित आहे. आणि ज्यांना कोणाला आपल्या संग्रही अशी झेरॉक्स केलेली प्रत पाहिजे असेल प्रत पाहिजे असेल तर त्यांनी आपला फोन नंबर आणि त्या फोन करून मला पूर्ण पत्ता पाठवावा. माझा फक्त अपेक्षा एवढीच आहे की झेरॉक्स झेरॉक्स करण्यास लागणारा खर्च लक्षात आले का तुमच्या? मला काय नको रे बाबा, दिलं तर मी नाही म्हणणार नाही ना, धम्मदान आहे शेवटी ते. परंतु झेरॉक्स करावयास ला करावयाची जो खर्च येतो आणि पोस्टेज खर्च येतो, तद्वत आणखी त्याच्यामध्ये एक पाच पंचवीस रुपयाची वाढ करून ती मला आपलं पाठवा, तुम्हाला अशी पुस्तिका घरपोच मिळेल याची मी खात्री देतो. तर पूर्ण पत्ता आपला फोनवर सांगा मला भीमराव कानडे सर. तसेच कालच्या माझ्या व्हिडिओला ज्या कमेंट्स आल्यात, सुनील जाधव साहेब जय भीम जय भीम, ठीक आहे. पर्वतराव पर्वतराव यांची कमेंट्स काय आहे माहिती का? क्षत्रिय कुळ शूद्र होण्यासाठी धडपडत आहे, त्याच्यावरच आज माझा दणकावून व्हिडिओ होणार आहे. आणि या एक माथे फिरू माणसानं जे आरक्षणाच्या मे त्या एक मुंबईला जाऊन जो मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये आरक्षण हे फक्त आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे, आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील अशा आशयाचा जो बोर्ड झळकवलेला आहे त्याच्याच अनुषंगानं पर्वतराव आजचा व्हिडिओचा विशेष तो आहे माझा. आणि तुम्हीही मला कमेंट्स करून सांगितलेलं आहे की क्षत्रिय कुळ शूद्र होण्यासाठी धडपडत आहे, हा शूद्र कुळाचा विजय आहे. आपल्या कमेंट्सला अनुसरून याही प्रश्नाचं उत्तर मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. चंद्रकांत जोंधळे किंवा चंद चंदू जोंधळे आपणही कमेंट्स करून सांगितलं. जय भीम, जय भीम, जय भीम, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. चला आज माझ्या या व्हिडिओला मी आता सुरुवात करीत आहे. आदरणीय शीतलताई साठेने एक एक गीत म्हटलं होतं, अरे काय सांगू तुला आणि माझी लायकी काय. हां, आता ह्याला लायकी सांगायची मित्र हो. या इस्माला मी त्याला आता तुच्छ नावाने बोलत नाही, कारण ती आपला परंपरा नाही. कारण जेवढ्या एखाद्या व्यक्तीला शिव्या द्याव्यात तेवढं त्याच्या व्हिडिओला व्ह्यूज जास्त मिळतात, लाईक भरपूर मिळतात. पण असलं काम मला करायचं नाही. कोणालाही त्याच्या मर्मावर बोट ठेवायचं, कारण तोही शेवटी आपलाच चुकलेला भाऊ असतो. ही माझी नीतिमत्ता ही पहिल्यापासूनच आलेली आहे. आणि म्हणून आमच्यासारख्याच्या व्हिडिओला व्ह्यूज जरी कमी मिळत असली तरी आपली शब्दांची शब्दांची मर्यादा मात्र आपण सोडायचं नाही. नाहीतर विनाकारणच व्ह्यू वाढतोय म्हणून आहे का हिंमत, दम आहे का? अशा अनेक ना थंबनेल टाकून व्ह्यूज वाढवणारं आपलं चॅनल नाही, हे बुद्धिवंतासाठी चॅनल आहे, एवढं मात्र लक्षात घ्या. हो, तुम्ही म्हणाल असं कसं म्हणता हो, आणि मग आम्ही अडाणी माणसाने काय मारावं? अहो, अडाणी माणसंच खरी बुद्धिमान असतात. शिकला म्हणजे तो बुद्धिमान होतो असं नाही. बाबासाहेबांवर प्रेम कोण करतंय तर हे अडाणी गावठी खेडताची लोकांचा जीवापाड प्रेम असतं, अगदी रक्ताचा थेंब सांडेपर्यंत प्रेम असतं. तकलादू प्रेम, शहरी प्रेम किंवा हे पुढारी प्रेम बाबासाहेबावर नसतं. बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, पोस्टर झळकवायची आणि थोडं काय झालं की दुसऱ्या पार्टीत घुसायचं आणि त्याचा उदो उदो करायचा. बाबासाहेब म्हणाले होते ना, जे शिकले सवरलेले आहेत ते दहा बॅरिस्टर बघा माझा मागला व्हिडिओ काढून, तर त्यांनी शिकलेल्या लोकांनीच खरं मला माझ्या चळवळीला धोका आणि दगा दिलेला आहे आणि ते खरंच आहे बाबानो. म्हणून हा व्हिडिओ बुद्धिवंतासाठी याचा अर्थ असा होतो की ज्याला विचार करण्याची शक्ती आहे, जो बुद्धिमान आहे, जो बुद्धत्वाकडे चाललेला आहे. बुद्धत्वाकडे याचा अर्थ धार्मिक मी कधीच घेत नाही, लक्षात घ्या तुम्ही. धार्मिक आणि एवढा कोणता विचार मी कधी करतच नाही हो. म्हणून या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी प्रथम सर्वांना नमस्कार नमस्कार नमस्कार. चला तर बाबा, तू काय म्हणलायस? आरक्षण हे फक्त आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे. का रे बाबा, शिक्षणासाठीच आरक्षण पाहिजे? अभ्यास करून काय मरतोस काय तू? होय, कर की अभ्यास जरा, कर की. अरे एखाद्या तरी आपल्या वंशाचा, आपल्या कुलवंताची बूज राखण्यासाठी एखादी तरी डिग्री हासिल कर ना. खऱ्या अर्थानं आरक्षण, आरक्षण काय सांगितलं? आरक्षण म्हणजे हा रोजगार, काय ते रोजगार हमी योजना नव्हे, तर हे पिढ्यानपिढ्यांची गुलामगिरी जी मानसिकतेची लाभलेली आहे, हजारो वर्षाची गुलामगिरीचं जोकड आपण लोकांनी आमच्या खांद्यावर ठेवून आम्हाला गुराढोरासारखी वागणूक दिलेली आहे. तर या जोखडातून आम्हाला बाहेर येण्यासाठी हे आरक्षण आमच्या बापदाद्यांनी म्हणजेच आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे, मिळवून दिलेलं आहे. आणि म्हणून तुला जर तुझ्या जातीचा गर्व असेल, हो का नसावा गर्व? शंभर शंभर एकराची बागा येत आहे, लोकांचे बांध करू करू गोरगरिबांच्या जमिनी पायली दोन पायल्यामध्ये घेऊन, हुलगे बाजरीवर घेऊन जमिनी बळकावल्या, गोड बोलून बळकावल्या. आणि आज मात्र शंभर दोनशे वर्षाच्या काळानंतर आज मात्र तुम्ही एकरा दोन एकरावर आला आणि आता तुला सुचायला लागलं काय की आम्हाला फक्त शिक्षणासाठी अभ्यास करावा लागतो, त्याच्यासाठी बत्तीस डिग्र्या जोक नाही सांगत तुला मी. बत्तीस डिग्र्या कशाला म्हणतात? अरे तुझ्या सात पिढ्या जरी गेल्या तरी तुला एक डिग्री हासिल करता आली नाही. बत्तीस पिढ्या बत्तीस बत्तीस डिग्र्यांचं घेऊन काय सांग तुला, काय सांगायचंय तुला मित्रा? खूप बोलावंसं वाटतं, पण आज वाहतो तो आपल्या जिभेला येऊ नये म्हणून थोडंसं संयमी बाळगून आपल्याला बोलावं लागतं. तर तुला एक व्यवस्थित भाषेमध्ये सांगतो की बाबा, आरक्षण हे तू म्हणतोस ना आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे, शिक्षणासाठी पाहिजे. तुला शिक्षणाच्या तर फोडही करून सांगतो. गोरगरिबांच्या मुलाला एक मार्कामध्ये जी सवलत ठेवलेली आहे ती कशासाठी ठेवली ह्याचं उत्तर अगोदर ऐकून घे. अरे ज्याच्या पोटाला अन्न मिळत नाही, ज्याचं चार वाशाचं चार मेडीचं घर आहे, कोपऱ्यामध्ये शेळी बेबे करती, त्या त्याच्याच पायथ्याला त्याच्याच उशाला जातं ठेवलेलं आहे. डोळ्यापुढं चित्र घे तुझ्या अगोदर आणून हे. आणि त्या जात्यावरला डोकं टेकून आणि राखेलचा मिनमिनचा दिवा ठेवून जो अभ्यास करतो त्याची मानसिकता काय आहे. आणि तुझ्यासारखे चौसाफी वाड्यामध्ये बसून मोठ्या खंदिलामध्ये आज एक उजेड आला म्हणून काय झालं, परंतु कंदिलाच्या पेट्रोमॅक्सच्या दिव्याखाली तुझ्यासारख्याने अभ्यास केलाय. तुझ्या घरामध्ये धान्यानं भरलेली पोते आहेत, उद्याच्या जेवणाची उद्याच्या भाकरीची तुला चिंता नाही. पण हे आमचा पोरगा, हे आमच्या बाबासाहेबांचा पुत्र काय करतो? अरे प्रसंगी तो वेळ प्रसंगी उपाशी राहून पण शिक्षण घेतो. कारण शिक्षणाचं काय मोल आहे हे फक्त आंबेडकरी समाजालाच समजलेलं आहे. कारण बाबासाहेबांनी जो मंत्र दिलेला आहे, अरे शिका, अगोदर शिक्षण घ्या आम्हाला सांगितलंय. आणि म्हणून आमचा समाज बाबासाहेबांच्या एका वाक्यावर नांदून दाखवतोय आणि शिक्षण घेऊन दाखवतोय. आज जो शिक्षणासाठी जी बराबर केली जाते ते ब्राह्मण वर्सेस महार. मोठ्याने सांगतो तुला मी महार म्हणूनच, कारण महार असण्याचा मला तंतो तंदन केसाला केसा मला अभिमान आहे. आणि म्हणून ब्राह्म आजच्या समाज व्यवस्थेमध्ये तसं जर पाहिलं तर ब्राह्मण ब्राह्मण समाजाच्या बरोबरीनं तोड्याला तोड म्हणून महार समाज हा शिक्षणासाठी पुढं गेलेला आहे. आणि म्हणूनच एवढ्या मोठमोठ्या डिग्र्या घेतल्या, महारांचे कलेक्टर झाले, I P S झाले, एम पी एस झाले, यू पी एस झाले, मोठमोठे अधिकारी झाले, डॉक्टर झाले. सगळ्यात प्रगत श्रीमंत जर समाज शिक्षणाबाबतीत म्हणतो मी. आज तू म्हणशील खेड्यापाड्यामध्ये जाऊन अवस्था बघा, अरे खेड्यापाड्यामध्ये सुद्धा आम्ही ही आमची लाट पोहोचलेली आहे. तू काय सांगायला लागलायस? केवळ आणि केवळ आरक्षणासाठी नाही तर बाबा ही जी तुला आरक्षण मिळावं या दृष्टिकोनात मी आहे. कारण सगळेच मराठे श्रीमंत नाहीत.
जेवढे काही मराठे आहेत ना त्याच्यामध्ये कमीत कमी चार आणे तरी आणखी ही दारिद्र्य रेषेखालीच आहेत, त्यांच्यासाठी आरक्षण असावं. मग ते शिक्षणामध्ये धर, नोकरीमध्ये धर, कुठल्याही विषयामध्ये धर, पण अशा पद्धतीचं पोस्टर झळकवून तू काय सांगतोस, काय संदेश देतोस? अरे तुमच्या मराठा संघर्ष यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी कितीतरी एका आमच्या आंबेडकरी समाजानं सहभाग नोंदवलेला आहे, इतरही समाजाने सहभाग नोंदवलेला आहे. ते केवळ जात पाहून नव्हे तर खरोखरच त्याच्यातही मराठा समाजातही काही अंशी लोक हे गोरगरीबच आहेत. कारण ह्या मोठ्या माशानं, ह्या कारखानदारानं ह्या लहान लहान माशांना गिळून मोठे झालेले आहेत. ही ही नस फक्त बाबासाहेबांनी ओळखलेली होती आणि म्हणूनच बाबासाहेब हयात असताना देखील बाबासाहेबांनी सांगितले होतं की बाबांनो आरक्षण घ्या रे. त्यावेळी हे मोठे मोठे बगळे, हे मोठे मोठे बगळे काय म्हणाले बाबासाहेबांना, आम्ही काय गरीब आहोत का, आम्हाला आरक्षणाची काय गरज आहे? पण बाबासाहेबांचे एक वाक्य लक्षात घे, रोज बाबासाहेबांचा फोटो घेत जा पुढं आणि अभ्यास करून नमस्कार करून आपल्या मनालाच विचार, बाबासाहेब मग काय म्हणाले म्हणून माहिती आहे, ज्यावेळेस तुला माझी गरज पडेल, हे क्षत्रिय मराठा समाजा हो, ज्या वेळेस तुम्हाला माझी गरज पडेल कशासाठी, आरक्षण देण्यासाठी, त्यावेळी मी हयात नसेल रे. आणि तीच आता चव आलेली आहे, तीच आता वेळ आलेली आहे. लक्षात आलं का तुझ्या? आणि म्हणून आपण काय बोलतो, काय लिहितो, काय पोस्टर झळकवतो आणि जो आज आंबेडकरी समाज तुमच्या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे त्यांच्या मनावर काय बेतलं असेल हे लक्षात घेत जा. आणि पुढचं तर लय भारी वाक्य दिले, आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील. आता तुला याच्यावर मी उद्याच्याला व्हिडिओ काढतो, टाईम संपला आपला बी, सतरा मिनिट झाली ती.